आज अखेर देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. खरं तर महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण हा प्रश्न अवघ्या महाराष्ट्राला नव्हे तर देशाला 23 तारखेपासून पडलेला होता आणि अर्थातच अगदी शेवटच्या क्षणापर्यंत कोण मुख्यमंत्री होईल याच्या चर्चा रंगात आलेल्या होत्या आणि आज देवेंद्र फडणवीसांनी शपथ घेतली. अखेर देवेंद्र फडणवीस पुन्हा आले. खरं तर देवेंद्र फडणवीस हे 2014 मध्ये मुख्यमंत्री झाले आणि 2019 मध्ये जेव्हा निवडणुका लागणार होत्या त्यांचं शेवटचं भाषण हे प्रचंड गाजलं, कारण त्या भाषणामध्ये ते बोलले होते, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आणि नंतर 2019च्या निवडणुकांनंतर महाराष्ट्रामध्ये मोठे राजकीय वादळ निर्माण झाले आणि त्यामध्ये कुठेतरी देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री पदापासून पुढील 5 वर्ष दूर राहावं लागलं. त्यामुळे त्यांच्या या शब्दांना आता पुन्हा एकदा महत्त्व आलंय आणि अखेर ते पुन्हा आलेले आहेत. परंतु देवेंद्र फडणवीस आज मुख्यमंत्री पदावरती महाराष्ट्रात दुसऱ्यांदा बसणार आहे. परंतु हे त्यांनी कसं साध्य केलं, ते नेमके आलेत कुठून, त्यांची राजकीय पार्श्वभूमी काय, सगळं जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, खरं तर 22 जुलै 1970 रोजी देवेंद्र फडणवीस यांचा नागपूर येथे जन्म झाला. खरं तर त्यांचे वडील हे राजकारणामध्ये होते, तसेच त्यांच्या काकू सुद्धा राजकारणामध्ये होत्या. त्यांच्या काकू आमदार तर वडील महापौर राहिलेले होते. देवेंद्र फडणवीसांनी सुरुवातीचं शिक्षण हे सरकारी शाळेमधून केलं, त्यानंतर LLB केलं आणि त्यानंतर बिझनेस मॅनेजमेंटमधून त्यांनी डिप्लोमा केला. परंतु शिक्षण आणि नोकरीमध्ये त्यांचं मन लागलंच नाही, कारण लागण्याची वेळच आली नाही. 1992 मध्ये पहिल्यांदा सगळ्यात तरुण नगरसेवक म्हणून नागपूर महानगरपालिकेमध्ये ते निवडून गेले. वयाच्या 22व्या वर्षी नगरसेवक झाले आणि त्यानंतर अगदी काहीच दिवसांमध्ये ते नागपूर महानगरपालिकेतले सर्वात तरुण महापौर बनले. 97 मध्ये ते महापौर बनले आणि 99 मध्ये आमदारकीला पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले आणि अगदी 99च्या पहिल्याच निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस आमदार झाले आणि त्यानंतर त्यांनी कधीही मागे फिरून बघितलं नाही. 1999 मध्ये आमदार, त्यानंतर 2004 मध्ये आमदार, त्यानंतर 2009 मध्ये आमदार आणि 2014 मध्ये आमदार. खरं तर कुठेतरी गोपीनाथ मुंडे असतील, प्रमोद महाजन असतील, त्यानंतर विनोद तावडे असतील, एकनाथ खडसे असतील, या सगळ्या मोठ्या नेत्यांच्या गोतावळ्यात हा एक छोटा तरुण अत्यंत शांत पद्धतीने काम करत होता. आणि 2012 नंतर मात्र अशी शक्यता निर्माण झाली, कारण महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांना बनवण्यात आलं आणि त्यानंतर देशात नरेंद्र तर राज्यात देवेंद्र ही घोषणा देण्यात आली. आणि 2014 मध्ये जेव्हा भाजपला कधी नव्हे एवढं मोठं यश मिळालं, म्हणजे 122 जागा 2014 मध्ये भाजपच्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये निवडून आल्या आणि देवेंद्र फडणवीस यांच्या गळ्यामध्ये मुख्यमंत्री पदाची माळ पडली.
खरं तर एकनाथ खडसे, विनोद तावडे आणि गोपीनाथ मुंडे किंवा त्यांच्या कन्या पंकजा मुंडे हे सगळे प्रबळ दावेदार मानत असताना देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झाले आणि 2014 ते 2019 या काळामध्ये त्यांनी घेतलेले मोठमोठे निर्णय, त्यांनी केलेलं काम आणि त्यांचे असलेले वक्तव्य हे प्रचंड गाजली. खरं तर तेल लावलेला पैलवान, शरद पवारांना चॅलेंज देणारा पैलवान हा आता महाराष्ट्रामध्ये आलेला होता आणि ते नाव होतं देवेंद्र फडणवीस. 2019 मध्ये निवडणुका लागल्या आणि 2019 मध्ये निवडणुका लागल्यानंतर पुन्हा एकदा भाजपला 105 जागांवरती यश मिळालं आणि यावेळी सुद्धा त्यांना शिवसेनेची गरज भासली. परंतु शिवसेना ही मुख्यमंत्री पदाच्या हट्टासाठी पेटून उठली आणि त्यामुळे कुठेतरी पहाटे देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री पदाची तर अजित पवारांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. परंतु संध्याकाळपर्यंत अजित दादांचे सगळे आमदार शरद पवारांकडे पळाले आणि त्यामुळे कुठेतरी देवेंद्र फडणवीसांना राजीनामा द्यावा लागला. त्यामुळे तेव्हा राहिलेली आपली अपूर्ण इच्छा देवेंद्र फडणवीसांनी मनात बाळगली. त्यानंतर महाविकास आघाडीचं सरकार बनलं आणि देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री पदावरून थेट विरोधी पक्षनेता पदावरती आले. महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त आमदार निवडून आणणारे देवेंद्र फडणवीस हे विरोधी पक्षनेता बनले आणि त्यांनी महाविकास आघाडीतल्या एक एक मंत्र्याला टार्गेट करायला सुरुवात केली आणि त्या मंत्र्यांना राजीनामा द्यायला भाग पाडलं. अर्थात नंतर ते सगळे मंत्री फडणवीसांसोबत गेले, परंतु त्यावेळेस त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा द्यायला भाग पाडलं. त्यानंतर 2022 मध्ये महाराष्ट्रामध्ये मोठा भूकंप झाला आणि एकनाथ शिंदे हे शिवसेना सोडून बाहेर पडले. आता पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनतील अशी शक्यता निर्माण झाली, परंतु यावेळेला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री न बनता एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले आणि देवेंद्र फडणवीस यांना उपमुख्यमंत्रीपद घ्यावं लागलं. तेव्हापासून देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री बनतील आणि ते पुन्हा येतील अशी चर्चा भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये होती. तर यांना सत्तेत येऊ देणार नाही अशी चर्चा शरद पवार आणि त्यांचे कार्यकर्ते करत होते. परंतु 2024च्या निवडणुका लागल्या आणि भाजपने कधी नव्हे ते एवढं मोठं यश अगदी नरेंद्र मोदींच्या लाटेत 2014 नव्हतं मिळालं, एवढं मोठं यश 2024 मध्ये अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी खेचून आणलं आणि यावेळेस त्यांचे 132 आमदार निवडून आले आणि त्यामुळे पुन्हा एकदा मुख्यमंत्री पदाची माळ देवेंद्र फडणवीसांच्या गळ्यात पडलेली आहे. अर्थात पुढील 5 वर्ष स्थिर सरकार देवेंद्र फडणवीसांचं राहीलच, परंतु यावेळी ते कोणकोणते मोठे निर्णय घेत आहेत, राज्यासमोर असलेले प्रश्न सोडवतायत का, सामाजिक गणित जे राज्यामध्ये बिघडलेले ते ते सोडवणार का, या सगळ्या गोष्टींवरती अर्थातच आता महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. अजूनही जर आपण आमचे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.